तुकाराम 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 सोडून सारे काम भजनात दंग.
रामकृष्ण हरी. उगवेल प्रारब्ध संत संगे करुनी, उगवेल प्रारब्ध संत संगे करुनी, प्रत्यक्ष पुराणी वर्णियेले, वर्णियेले एका गुणनाम घोष, वर्णियेले एका गुणनाम घोष, जातील रे दोष तुका म्हणे. संतांच्या संगतीनं आपल्यातले दोषसुद्धा निघून जातात असं म्हणणारे तुकोबाराय जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या दर्शनासाठी आज आपण आलोय आणि ते म्हणजे देहू गावात. आज आपण जिथे उभे आहोत त्याच्या अगदी पाठीमागेच देहू गावातलं महाप्रवेशद्वार आहे. त्यातून सरळ अगदी आत आपण गेलो की आपण तुकाराम महाराजांच्या मंदिराकडे जातो. इथे येण्यासाठी आपल्याला पुण्यातून, आळंदीतून, निगडीहून अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या बसेस उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे खाजगी वाहनंसुद्धा उपलब्ध आहेत आणि आपल्याकडे जर का स्वतःचं वाहन असेल तर मग अजूनच आपल्यासाठी सोयीचं होऊ शकतं. तर असं हे प्रवेशद्वार अतिशय भव्य असं प्रवेशद्वार इथं आहे आणि त्यातून आत आपण आता प्रवेश करणार आहोत. आता आपण जाऊया देहूतील मुख्य मंदिराकडे. त्याआधी आपण येऊन थांबतो एका चौकात. आता आपण ज्या ठिकाणी आहोत त्याच्या पाठीमागे आहे 14 टाळकरी प्रवेशद्वार. संत तुकाराम महाराज यांच्या कीर्तनामध्ये जे 14 टाळकरी नेहमी उभे राहायचे, त्यांना साथसंगत करायचे, त्यांना मानाचं स्थान होतं आणि त्यांच्याप्रती समर्पित असलेलं हे प्रवेशद्वार आहे. त्या प्रवेशद्वारावर या 14 टाळकऱ्यांच्या प्रतिकृतीसुद्धा उभ्या केलेल्या आहेत. आत्ता सध्या हे प्रवेशद्वार जे आहे ते रिन्युएशनमध्ये आहे, त्यामुळे त्याचं काम चाललेलं आहे. 14 टाळकरी प्रवेशद्वाराजवळचा जो चौक आहे त्याच्याकडे तोंड करून जर का आपण उभे राहिलो म्हणजे माझ्या पाठीमागे, तर त्याच्या पाठीमागे आहे संत तुकाराम महाराज यांचं मंदिर आहे. त्यानंतर बरोबर समोर, आत्ता माझ्यासमोर जे आहे तो सगळा रस्ता सरळ वैकुंठ गमनाची जी स्थळ आहे संत तुकाराम महाराजांचं तिकडे जातो. उजव्या बाजूला जो रस्ता आहे तो आळंदीकडे जातो आणि डाव्या बाजूचा जो रोड आहे तो भंडारा डोंगराकडे जातो, ज्या भंडारा डोंगरावर संत तुकाराम महाराज नामसंकीर्तनात दंग व्हायचे, पांडुरंगाची भक्ती करायचे, असा तो डोंगर. या चौकातून आपल्याला आळंदी, पुणे, लोणावळा इतकंच काय तर थेट पंढरपूर जाण्यासाठी सुद्धा बसेस मिळतात. इथून पुढे आपण मुख्य मंदिराकडे वळतो. मुख्य मंदिराच्या बाजूलाच लागून असलेला काळभैरव आपल्याकडे पाहतो. आपणही क्षणभर त्याच्याकडे पाहतो आणि समोर आपल्याला दिसतं महाद्वार. जर का बघितलं तर ही जी वास्तू आहे ही एक पुरातन वास्तू आहे आणि संपूर्ण दगडी बांधकाम या वास्तूचं झालेलं आहे. कुठे कुठे वरच्या सज्जावर आपल्याला लाकडी बांधकामसुद्धा दिसतं. खालचा जो परिसर आहे तो संपूर्णपणे दगडी फरशांमध्ये बांधलेला आहे, त्यामुळे अजूनही गेल्या काही शतकातला आभास आपल्याला नक्कीच इथं पाहायला मिळतो. महाद्वाराकडे मुख करून आपण जेव्हा पाहतो तेव्हा जगद्गुरू तुकोबारायांचं एक शिल्प तिथं आहे आणि ते आहे गरुडावर आरूढ झालेलं. मंदिराचं आवार बाहेरून दिसतं त्यापेक्षा चांगलंच प्रशस्त आहे. खरं तर हे एक मंदिर नसून मंदिरांचा समूह आहे. आत आल्या आल्या आपली नजर वेधून घेते ती म्हणजे दगडी दीपमाळ. आपण दर्शनबारीमध्ये लागतो. दर्शनबारीमधून उजव्या बाजूला आपल्याला तुकाराम महाराजांची पालखी दिसते. विठ्ठल रुक्मिणी मंदिरात शूटिंगची परवानगी नाही, मात्र त्यांचा आशीर्वाद घेऊन आपण शिरतो ते राम सीता लक्ष्मण असलेल्या देवळात. या मंदिराच्या आवारातच शिळा मंदिर आहे. तुकाराम महाराज जिथं नामसंकीर्तनात दंग व्हायचे त्या जागेची शिळा या देवळात स्थापित केली आहे. मध्येच एखादी दिंडी येते आणि त्यांचं तालबद्ध नयनरम्य दृश्य आपल्या डोळ्यांचं पारणं फेडतं. आवारात येऊन बायका, माणसं, वारकरी फुगड्या घालतात. या आवारात आणखीही काही मंदिरं आहेत. हा गणेश बघा, जणू काही आपल्यासोबत लपंडाव खेळत इथं लपलेला आहे. जगद्गुरु तुकोबाराय यांच्या मुख्य मंदिराचा आढावा आपण घेतलेला आहे. आता जिथे मी बसलेलो आहे ते ठिकाण आहे महाद्वाराच्या बाहेरच्या पायऱ्या आहेत आणि इथूनच उजव्या बाजूला जर का आपण वळलो तर आपल्याला जिथे संत तुकाराम महाराज यांचा जन्म झाला होता त्या ठिकाणाकडे हा रस्ता जातो. या रस्त्यावरच आपल्याला त्यांच्या घराण्यातील मूळ पुरुष विश्वंभर बाबा यांचं घर दिसतं. आत्ता आपण आलोय अशा ठिकाणी जिथे संत तुकाराम महाराज यांचा जन्म झाला होता. अतिशय सुंदर ही वास्तू आहे. खरं तर या वास्तूबद्दल अनेक भाविकांना ठाऊक नसतं, पण ज्यांनी ज्यांनी देहूला पाय ठेवलंय त्यांनी त्यांनी आवर्जून या वास्तूला भेट दिलीच पाहिजे. महाराजांचं जे मुख्य मंदिर आहे त्याच्या अगदी जवळ हे मंदिर आहे. इथं आत्ता या दुपारच्या क्षणी खूप बाहेर ऊन असताना सुद्धा इथे अतिशय थंडावा आहे, गार इथं लागतं आहे आणि सगळं लाकडी बांधकाम आपण इथं पाहू शकता. तर मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आवर्जून सांगू इच्छितो की आपण नक्की या ठिकाणाला भेट द्या. देहूमध्ये आलो आणि इंद्रायणी घाटावर गेलो नाही असं कधीच होऊ शकत नाही. संतांची भेट घेण्यासाठी जातपात, स्त्री पुरुष इतकंच काय तर वयही आडवं येत नाही.
20 वर्षापासून लेखन माझी सवाळा करते. मग माझी इच्छा झाली, आज मला मी मागे लागून आले, आज मला यायचंच म्हणलं. मग तुकाराम महाराजाची बीज करायचीच म्हणलं, काही बी असलं तरी करायचीच, जायचं म्हणलं की जायचंच म्हणलं. आले मागे लावून मी लेकाच्या.
तुकाराम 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 सोडून सारे काम भजेनाथ दंग. तुकाराम सोडून सारे काम भजेनाथ दंग. टाळ मृदंगाचा होतो गजर, धुमधुमले देवा तुझे दरबार. तुकाराम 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 सोडून सारे काम भजनात दंग. 85 पासून वारी सुरू केली, आता हे चालू वर्ष 90 आहे माझं. तुकाराम महाराजांनी पांडुरंगाने बळ दिलेलं आहे, तेच चालवितात. मी काय चलते? मी नाही चलत, पांडुरंग चलवितात मला.
देहूमध्ये आल्यावर एक असं ठिकाण आहे जिथं गेल्याशिवाय देहू दर्शन पूर्ण होणारच नाही, ते म्हणजे ज्या ठिकाणी महाराजांचं वैकुंठ गमन झालं ते स्थान. संत तुकाराम महाराज यांच्या मुख्य मंदिरापासून अवघ्या 3-4 मिनिटांच्या अंतरांवर, म्हणजे पायी 3-4 मिनिटांच्या अंतरावर वैकुंठ गमनाचं स्थान आहे. संत तुकाराम महाराज हे सदेह वैकुंठात गेले अशी भाविकांमध्ये श्रद्धा आहे आणि ते हेच ठिकाण आहे. माझ्या पाठीमागे जो आहे तो नांदुरकीचा वृक्ष आहे आणि समोर आहे तुकाराम महाराजांचं मंदिर. महाराजांच्या मूर्तीच्या अगदी पाठीमागेच रुक्मिणी माता आणि विठ्ठल विराजमान आहेत. हा जो नांदुरकीचा वृक्ष आहे हा तुकाराम बीजेच्या दिवशी दुपारी 12 वाजता हलतो. त्याचं कारण असं आहे की त्यावेळेला संत तुकाराम महाराज हे वैकुंठात गेले होते गरुडावर आसनस्थ होऊन, असं वारकरी परंपरा सांगते. आणि बरोबर 12 वाजता त्यामुळेच हा वृक्ष इथे हलतो, एक प्रतीक म्हणून की आता गरुड इथं आलेला आहे आणि महाराज त्यांच्यासोबत वैकुंठात जात आहेत. या परिसरामध्ये तुकाराम महाराजांचं जे जीवनचरित्र आहे ते सुद्धा शिल्पाच्या द्वारे चितारलेलं आहे. त्यांच्या आयुष्यातले काही महत्त्वाचे जे प्रसंग आहेत ते सगळे इकडे चितारलेले आहेत. त्यातून एक सारांशमध्ये आपल्याला साधारण त्यांच्या आयुष्यातले महत्त्वाचे टप्पे कळत जातात. जे लोक भाविक देहूमध्ये येतात ते आवर्जून इथे येतात आणि धुलीवंदनाच्या दुसऱ्या दिवशी साधारण हा तुकाराम बीजेचा जो महोत्सव असतो, जो सोहळा असतो, तो साजरा होतो. त्यावेळेला देहूमध्ये मोठ्या प्रमाणावर भाविक जमतात. अगदी खेडोपाड्यांमधनं महाराष्ट्रातून सगळ्या ठिकाणाहून भाविक येतात. इथे एक यात्रा भरते आणि इंद्रायणीच्या काठीच हा सगळा महोत्सव साजरा केला जातो. माझ्यासमोर जे मंदिर आहे तिथं अगदी वरच्या भागावर संत निळोबाराय, जे संत तुकाराम महाराजांचे शिष्य होते, त्यांचा एक अभंग कोरलेला आहे. तो आहे तुकाराम महाराजांच्या वैकुंठगमनाविषयीचा. तो म्हणजे प्रयाणकाळी देवे विमान पाठविले, कळीच्या काळामाजी अद्भुत वर्तविले, मानव देह घेऊनी निजधामा गेले, निळा म्हणे सकळ संता तोषविले. आता तुकाराम महाराजांच्या अस्तित्वाच्या वेळेला संत निळोबाराय अस्तित्वातच होते, कारण ते त्यांचे शिष्य होते आणि त्याच्या महाराज गेल्यानंतर काही काळानंतर निळोबाराय गेले. त्यामुळे या अभंगावरून आपल्याला एक कल्पना येते की निळोबाराय आणि इतर जी समकालीन मंडळी होती त्यांनी तुकाराम महाराजांना वैकुंठात जाताना पाहिलेलं आहे. देहू गावामधली वेगवेगळी ठिकाणं दाखवण्याचा हा आमचा एक छोटासा प्रयत्न होता. आपल्याला जर का व्हिडिओ आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये आपल्याला व्हिडिओ कसा वाटला, कुठली ठिकाणं आपल्याला आवर्जून पाहावीशी वाटतात किंवा आपण पाहिलेली आहेत हेही कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.